श्री गणेशाय नमः. होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. गणपती बाप्पाचा आवडता प्रसाद मोदकची रेसिपी मी आज शेअर करत आहे. मोदक बनवताना लागणारे साहित्य: 2 कप मैदा, अर्धा कप रवा, 1 कप दूध. दूध हवे तर तुम्ही स्किप करू शकता. 4 चमचे साजूक तूप, ते नंतर आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. थोडेसे मीठ. सारणासाठी लागणारे साहित्य: 2 कप ओले नारळ, 1 कप कापलेला गूळ, थोडेसे ड्राय फ्रूट्स, 100 ग्रॅम खवा. खवा हवा तर तुम्ही स्किप करू शकता. 2 चमचे खसखस, जायफळ हे आपल्याला बारीक करून टाकायचे आहे. अर्धा चमचा इलायची पावडर. सर्वप्रथम आपल्याला मैदा आणि रवा व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे. मैदा, रवा, मीठ, गरम केलेले 4 चमचे साजूक तूप. पीठ आपल्याला घट्ट मळायचे आहे. थोडे थोडे दूध त्यामध्ये टाकत चालायचे आहे. दूध गरम करून घ्यायचे आहे. दुधाऐवजी तुम्ही त्यात पाणीही वापरू शकता. 20 मिनिटे आपल्याला हे पीठ रेस्ट करू द्यायचे आहे. तोपर्यंत सारणाची तयारी करायची आहे. थोडेसे तूप टाकून नारळ व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. नंतर कापलेला गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून एक 2-3 मिनिट ते शिजू द्यायचे आहे. जास्त वेळ शिजू द्यायचे नाही. नंतर त्यामध्ये खवा मिक्स करायचा आहे. नंतर बारीक केलेले ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. थोडेसे मनुके टाकायचे आहेत. खसखस मी आधीच भाजून घेतलेली आहे. इलायची पावडर, जायफळ पावडर व्यवस्थित एक जीव होऊ द्यायचा आहे. प्रथम मोदकच्या पिठाचे छोटे छोटे गोळे करून घेतल्यास ते सोपे पडते. खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही असं लाटायचं आहे. त्याचं तोंड व्यवस्थित दाबून घ्यायला हवे. मोदक तयार झाल्यास ते तळण्यास घ्यावेत.
गणपती बाप्पांचा आवडता प्रिय प्रसाद मोदक रेडी. गणेश चतुर्थीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.